स्वतःला प्राध्यापक म्हणवून घेणारे संजय मंडलिक महाविद्यालयात जाऊन किती वेळा शिकवतात हा संशोधनाचा विषय आहे. स्वतःची बी प्लस ग्रेड कशी मिळवली ते मंडलिकांनी एकदा जाहीर करावं. केएमसी कॉलेज नंतर मुरगुडमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना कधी शिकवलं याचं उत्तर द्यावं. शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन जनतेला फसवणारे संजय मंडलिक बोगस प्राध्यापक आहेत अशी टीका माजी नगरसेवक महेश वासुदेव यांनी केली. साने गुरुजी तुळजाभवानी प्रभागात आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. शिवसेनेचे स्टार प्रचारक असल्याचा आव आणणारे हर्षल सुर्वे यांनी गगनबावड्यातील शासकीय अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून उकळलेली खंडणीची रक्कम कुणापर्यंत गेली याचं उत्तर द्यावं असं वासुदेव यांनी सांगितलं.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी साने गुरुजी तुळजाभवानी प्रभागातील वाल्मिकी आंबेडकर नगर इथं कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पवार यांनी या सभेत बोलताना धनंजय महाडिक यांच्यामुळे Kolhapur ला आश्वासक आणि तडफदार उमेदवार मिळाल्याचं सांगितलं. त्यांच्या कामाबद्दल जनता समाधानी असून धनंजय महाडिक म्हणजे खणखणीत नाणं असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी नगरसेवक महेश वासुदेव यांनी विरोधी उमेदवार संजय मंडलिक यांच्यावर तोफ डागली. संजय मंडलिक हे प्राध्यापक असल्याचं सांगतात, पण नोकरी मिळवण्यासाठी त्यांनी बी ग्रेड इतके गुण कसे मिळवले हे एकदा जाहीर करावं असं आव्हान वासुदेव यांनी दिलं. केएमसी कॉलेजमधील सुरुवातीचे काही दिवस वगळता मुरगुडमध्ये संजय मंडलिक यांनी विद्यार्थ्यांना कधी शिकवलं हा संशोधनाचा विषय आहे. मुरगुडच्या कॉलेजमध्ये केवळ सही करून पगार उचलणारे मंडलिक शासनालाही फसवत असून अशा बोगस उमेदवाराला जनता धडा शिकवेल असं महेश वासुदेव म्हणाले. शिवसेनेचे स्टार प्रचारक असल्याचा आव आणून बोलणारे हर्षल सुर्वे प्रत्यक्षात दलाली आणि मांडवली करतात. गगनबावडा तालुक्यातील शासकीय अधिकारी आणि ठेकेदाराला जलयुक्त शिवारच्या योजनेतील कामासाठी ब्लॅकमेल करून खंडणी वसूल करणारे हर्षल सुर्वे यांचं खरं रूप उघड करणं सहज शक्य आहे. त्यामुळे त्यांनी तोंड सांभाळून बोलावं असा इशारा महेश वासुदेव यांनी दिला. संजय मंडलिक यांना मत म्हणजे निष्क्रियतेला चालना दिल्यासारखी होईल असा दावा निरंजन कदम यांनी केला. माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी कोणी काहीही म्हटलं तरी जनतेनं धनंजय महाडिक यांचं काम ध्यानात ठेवलंय, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं. यावेळी सुहास साळुंखे, सुनील देसाई, संजय कुराडे, रोहित बेंद्रे, संदीप शिंदे, इम्रान काझी, प्रमोद पवार, संग्राम निकम, शिवाजी देसाई, दत्ता चौगुले, प्रसाद शिंदे, अशोक चौगुले, सचिन सावरकर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.